विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणित इयत्ता 5वी धडा तिसरा बेरीज व वजाबाकी, त्याचा उदाहरण संग्रह 13. तर पहिला प्रश्न काय दिलेला, वन विभागाने खैराची किती 23,078 झाडे आणि बेहड्याची झाडे किती आहेत 19,476 आहेत व उरलेली इतर प्रकारची झाडे आहेत लावली. जर वन विभागाने एकूण झाडं किती 50,000 झाडे लावले असतील तर इतर प्रकारची झाडे किती? तर पहिले आपण खैराची झाडे आणि बेहड्याची झाडे एकूण किती होतात ते काढू. म्हणून ते काढण्यासाठी पहिले आपण काय करू, खैराची झाडे किती आहेत 23,078 आणि बेहड्याची झाडे किती आहेत 19,476. तर यांची पहिली बेरीज करून घेऊ आपण. किती 8 मधून बेरीज करायची आपल्याला, कारण की एकूण झाडं काढायची आहेत खैराची आणि बेहड्याची. तर 8 अधिक 6 किती होतात 14, 14 आणि 14चा 4 लिहिला, 1 गेला हातचा, 7 आणि 7 अधिक 7 किती 14 होतात आणि 1 किती होतात 15, 15चा 5 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 4 किती होतात 5, 3 अधिक 9 किती होतात 12, 12चा 2 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 2 3, 3 आणि 1 किती 4. म्हणजेच एकूण झाडं किती होतात 42,554. तर आपल्याला इतर प्रकारची झाडं काढायची आहेत. तर एकूण झाडं किती आहेत, एकूण झाडे किती आहेत 50,000 आहेत. एकूण झाडं किती आहेत 50,000. त्याच्यातून आपल्याला वजा काय करायचे आहेत, खैराचे झाडे आणि बेहड्याची झाडे यांची बेरीज केली तर किती आली 42,554. ती काय करू आपण वजाबाकी करू या 50,000 मधून 42,554. चला तर वजाबाकी करू आपण. किती शून्यातून 4 जातोय का नाही, म्हणजेच इथे 1 घ्यावा लागेल, इथे म्हणजे इथे 9 राहील, इथे पण 9 राहील, इथे पण 9 राहील आणि इथून इथे दिला म्हणजेच इथे किती राहील 4, 4 मधून 1 इथे दिला 10 होतील, 10तून 1 इथे, म्हणजेच आता ते आपण हातचा कसा घ्यायचा तो शिकलोय किंवा तुम्ही पण व्यवस्थित शिकले असाल. म्हणून 10तून 4 गेले किती राहतात 6, 9तून 5 गेले किती राहतात 4, 9तून 5 गेले किती राहतात? 4 आणि 9तून 2 गेले किती राहतात? 7 आणि 4तून 4 गेले म्हणजेच किती राहतात? 0. म्हणजेच इतर प्रकारची झाडे इथे लिहितोय मी, इतर प्रकारची झाडे किती आहेत? इतर प्रकारची झाडे आपण काढले, वजाबाकी किती आली आपली? 7446 इतकी आहेत. म्हणजेच इतर प्रकारची झाडे किती आहेत? 7446 इतकी इतर प्रकारची झाडे आहेत. इथे आपण काय केली? एकूण बेरीज केली. इथे वजाचं चिन्ह नाही, हे बाण दाखवायचे होतं मला, इथे वजाचं चिन्ह नाही. इथे आपण वजा करतोय आणि इथे काय करतोय, दोन खैराचे आणि बेहड्याची झाडांची बेरीज केली तेव्हा 42,554 आले आणि एकूण झाडांमधून आपण काय जी बेहड्याची आणि खैराची झाडांची बेरीज आली ती काय केली? वजाबाकी केली, म्हणजेच किती? 7446 इतकी वजाबाकी येते. प्रश्न दुसरा काय दिलेला आहे? एका शहराची लोकसंख्या किती आहे? 37,04,926 आहे. त्यामधील पुरुषांची संख्या 11,24,069 आहे आणि स्त्रियांची संख्या 10,96,478 आहे व उरलेली मुले आहेत. तर त्या शहरातील मुलांची संख्या किती? म्हणजेच आपल्याला विचारलेलं आहे एकूण, म्हणजेच मुलं, स्त्रिया आणि पुरुष मिळून किती आहेत? 37,400 37,000 सॉरी 37,04,926 इतकी आहे. तर आपल्याला त्यांनी काय दिलेलं आहे? पुरुषांची संख्या किती? 11,24,069 व स्त्रियांची संख्या दिलेली आहे 10,96,478. तर सुरुवातीला आपल्याला काय करावं लागेल? पुरुषांची संख्या अधिक स्त्रियांची संख्या करू आपण पहिले. चला, पुरुषांची संख्या किती आहे? 11,24,069 अधिक 1478 इतके आहे. तर आपण हे बेरीज करू. आपण बेरीज करायला शिकलो म्हणजेच आपण उभी बेरीज करून घेऊ. किती? 11,24,069 आणि 10,96,478 ह्यांची पहिली बेरीज करून घेऊ. किती होतात? 9 अधिक 8 म्हणजेच 8 8 16 आणि 1. 9 अधिक 8 किती होतात? 17. 17चा 7 लिहिला, 1 गेला हातचा. 7 7 किती होतात? 14. 14चा 4 लिहिला, 1 गेला हातचा. 1 अधिक 4 किती होतात? 5. 4 अधिक 6 किती होतात? 10. 10चा 0 लिहिला, 1 गेला हातचा. 1 अधिक 2 3, 3 अधिक 9 किती? 12. 12चा 2 लिहिला, 1 गेला हातचा. 1 अधिक 1 किती होतात? 2 आणि 1 अधिक 1 किती होतात? 2. म्हणजेच एकूण पुरुष आणि स्त्रिया यांची संख्या किती झाली? 22,20,547. ते इथे लिहू आपण. किती झाली? 22,20,547 इतकी झाली. आपल्याला विचारलेलं काय आहे? मुलांची संख्या. म्हणून मुलांची संख्या बरोबर एकूण लोकसंख्या, एकूण लोकसंख्या वजा स्त्री व पुरुष वजा काय? पुरुष व स्त्री असं लिहू आपण. काय? एकूण स्त्री व पुरुष, एकूण स्त्री व पुरुष. मला मावत नाही म्हणून खालीच लिहितोय. म्हणजेच मुलांची संख्या काढायची असेल तर एकूण लोकसंख्या किती आहे? 37,04,926. त्याच्यातून वजा करायचे आहेत आपल्याला किती आपण काढली, हे जरा महत्वाचे आहे म्हणून ह्याला ब्रॅकेट करून सुद्धा ठेवा. किती? वजा 22,20,547 आपल्याला काय करायचे आहेत? वजा करायचे आहेत. तर आपण वजाबाकी करू. मी इथे लिहितोय 37,04,926 मधून वजा करतोय किती? 22,20,000. म्हणजेच एकक स्थानापासून लिहित आणतोय 7 4 5 0 2 2 आणि 2 वजाबाकी करू. 6 मधून 7 जात नाही म्हणून 2 मधून 1 इथे घेतला म्हणजे 16 होतील, इथे राहील 1. 16 मधून 7 गेले म्हणजेच किती राहतात? 9 राहतात. 1 मधून 4 जात नाही म्हणून इथून येथे 1 दिला, 11 होतील. 11 मधून 7 गेले किती राहतात? सॉरी, 11 मधून 4 गेले किती राहतात? 7. इथे राहतील 8. 8 मधून 5 गेले राहतात 3. इथे किती? इथे नाही, आपण हातचा इथून दिलाय म्हणजे 4 मधून 0 गेला 4च. 0 मधून 2 जात नाही म्हणून 7 मधून इथे घेतला 10 होतील. 10 मधून 2 गेले 8, इथे राहतील किती? 6. 6 मधून 2 गेले किती राहतात? 4. आणि 3 मधून 2 गेला किती राहतो? 1. म्हणजेच किती? 14,84,389. म्हणजेच मुलांची संख्या किती आहे? 14,84,379 इतकी मुलांची संख्या आहे. हे झालं आपलं मुलांची संख्या. मुलांची संख्या किती आहे? मुलांची संख्या तुमच्या पद्धतीने तुम्ही बेरीज आणि वजाबाकी करून सोडवू शकता. मी माझ्या पद्धतीने बेरीज केली, पहिली पुरुष आणि स्त्रियांची बेरीज केली ती काढली आणि मुलांची संख्या काढण्यासाठी एकूण लोकसंख्येमधून एकूण स्त्री व पुरुष यांची बेरीज केलेली ती वजाबाकी केली, म्हणजेच किती भेटतात? 14,84,379 इतकी भेटते. तिसरा प्रश्न काय दिलाय? कारखान्याच्या व्यवस्थापनाकडे 25,40,600 रुपये एवढा कामगार कल्याण निधी होता. त्यातील 12,37,865 रुपये वैद्यकीय बाबींवर व 8,42,317 रुपये कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी खर्च केला व शिल्लक निधी उपग्रहासाठी राखून ठेवला. तर उपग्रहासाठी केलेला निधी राखून ठेवला, तर उपग्रहासाठी किती निधी राखून ठेवला? तर आपल्याला सोडवायचं आहे काय? एकूण निधी किती आहेत? 25,40,600. त्याच्यातून वैद्यकीसाठी किती आहे? 12,37,865 आणि इतर वैद्यकीय बाबींवर 8,42,317 रुपये आणि इतर काय मुलांच्या शिक्षणासाठी खर्च केला व शिल्लक निधी उपहारगृहासाठी राखून ठेवला. म्हणजेच आपल्याला काय करायचे आहे? वैद्यकीय बाबींवरचा खर्च अधिक मुलांच्या शिक्षणावरील खर्च यांची काय करायचे आहे? बेरीज करायची आहे. तर आपण करू, चला सोडवू. काय? वैद्यकीय बाब.
वैद्यकीय बाब अधिक मुलांच्या शिक्षण यांची काय करू आपण? बेरीज करू. म्हणजेच आपल्याला भेटेल तो काय? एकूण खर्च. वैद्यकीय बाबीसाठी किती रक्कम आहे? 12,37,865 रुपये अधिक मुलांच्या शिक्षणासाठी किती आहे? 8,42,317 इतका आहे. तर आपण वजाबाकी एकूण खर्च लिहितोय मी, एकूण खर्च असं लिहितोय म्हणजे तुम्हाला समजेल. आता बेरीज करू, कोणामधून 12,37,865 अधिक इथून लिहितो किती 7, इथे 1, इथे 3, इथे 2 आणि 4 आणि 8 आणि इथे आपण 0 लिहू म्हणजे सर्व अंक सारखे करून घेऊ. बेरीज करू. 5 अधिक 7 किती होतात? 12. 6 अधिक 1 7, 8 अधिक 3 11, 11चा 1 लिहिला 1 गेला हातचा, किंवा वरती सुद्धा हातचा घेऊ शकता तुम्ही. किती? 7 अधिक 2 9, 9 आणि 1 किती? 10, 10चा 1 गेला हातचा, 1 आणि 3 4, 4 अधिक 4 8, 8 2 अधिक 8 10, 10चा लिहिला 0 1 गेला हातचा आणि किती 2. म्हणजेच एकूण खर्च किती झाला? 20,80,172 रुपये. ते इथे लिहून घेऊ आपण किती खर्च झाला, 20,80,172 इतका खर्च झाला. तर आपण उपगृहासाठी किती निधी लागेल, तर आपण असं सूत्र बनवू शकतो. कसं? उपहार गृह निधी काढायचे आपल्याला, पण एकूण निधी किती आहे, एकूण निधी किती आहे, एकूण निधी त्याच्यातून वजा करू आपण एकूण खर्च. एकूण निधी बघा, एकूण निधी किती आहे? 25,40,600, त्याच्यातून वजा करू आपण 20,80,172. तर चला आपण वजा करू. 25,40,600 मधून वजा करू 20,80,172.
वजा करू, म्हणजेच शून्यामधून 2 नाही जात म्हणून 10 होतील, 10तून 2 गेले किती राहतात 8, इथे राहतील 9, 9 मधून 7 गेले किती राहतात 2, 6तून सॉरी 1 इथे दिला म्हणजे इथे राहील 5, 5 मधून 1 गेला राहील 4, 0 मधून 0 गेला 0, 4 मधून 8 जात नाही म्हणून 5 मधून इथे 1 दिला म्हणजे होतील 14, 14तून 8 गेले म्हणजेच राहतात 6, इथे इथे दिला म्हणजे 4, 4 मधून 0 गेला 4 आणि इथे किती 0, 2 मधून 2 गेला किती 0 आणि राहतात किती 4,60,428. म्हणजेच इथे आपण लिहू शकतो उपग्रहासाठी निधी किती राहणार आहे, राखून ठेवला 4,60,428 रुपये इतका निधी राखून ठेवला. उपहार गृह निधी का 4,60,428 रुपये निधी राखून ठेवला. प्रश्न चौथा काय दिलेला आहे? क्रिकेटच्या सामन्यांसाठी पहिल्या दिवशी 13,608 तिकिटे, दुसऱ्या दिवशी 8,955 तिकिटे आणि तिसऱ्या दिवशी काही तिकिटे विकली गेली. 3 दिवसात एकूण 36,563 तिकिटे विकली गेली, तर तिसऱ्या दिवशी किती तिकिटे विकली गेली? तर आपल्या तिसऱ्या दिवशीचे काढायचे, पण त्यांनी पहिल्या आणि दुसऱ्या दिवशीचे तिकिटे दिलेले आहेत, म्हणून 2 दिवसांचे तिकिटे, 2 दिवसांची तिकिटे बरोबर पहिले दिवस अधिक दुसरा दिवस. बेरीज करू आपण. पहिल्या दिवशी किती तिकिटे विकली ते आणि दुसऱ्या दिवशी किती तिकिटे विकले ती, 13,608 अधिक 8,955 इतकी तिकिटे विकली, तर 2 दिवसांचे तिकिटे आपण काढू, म्हणजेच 13,608 अधिक 5 5 9 आणि 8. बेरीज करू, 5 अधिक 8 किती होतात 13, 13चा 3 लिहिला, 1 गेला हातचा, म्हणजेच किती 1 अधिक 5 6, 6 अधिक 9 15, 15चा 5 लिहिला, 1 गेला हातचा, 8 अधिक 3 11, 11 अधिक 1 12, 12चा 2 लिहिला, 1 गेला हातचा, म्हणजेच किती 2, म्हणजेच किती 22,000. एकूण तिकिटे 2 दिवसाची तिकिटे किती होतात? 22,563 इतकी होतात. आपल्याला तिसऱ्या दिवशीची तिकिटे विचारले म्हणून सूत्र काय होईल? तिसऱ्या दिवसाची तिकिटे बरोबर एकूण तिकिटे वजा 2 दिवसाची तिकिटे. एकूण तिकिटे किती आहेत? 36,563 वजा 2 दिवसाची तिकिटे किती काढली आपण? 22,563. चला तर वजा करा. किती? 36,563 मधून वजा करा 22,563, म्हणजेच वजाबाकी केली किती? 0, 6 मधून 6 गेला 0, 5 मधून 5 गेला 0, 6 मधून 2 गेले किती राहतात? 4, आणि 3 मधून 2 गेला किती राहतो? 1. म्हणजेच तिसऱ्या दिवशी किती तिकिटे विकली तर 14,000 इतकी तिकिटे विकली. तिसऱ्या दिवशी किती तिकिटे विकली? 14,000 तिकिटे विकली. आणि इथेच आपला उदाहरण संग्रह 13 सुद्धा संपलेला आहे आणि हा धडा सुद्धा संपलेला आहे. आणि जर तुम्हाला शिकवलेलं समजत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.